नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti Art of Teaching तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडून आलेले वेगवेगळे नोटिफिकेशन तसेच B.Edच्या संदर्भात असलेली वेगवेगळे अपडेट तुम्हाला याच चॅनलवर उपलब्ध करून मिळतील. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, CETसाठी आवश्यक असणारा अभ्यासक्रम कोणता आहे, त्यानंतर फीस किती आहे, त्यानंतर त्याचा क्वेश्चनिंग पॅटर्न कसा आहे, या संदर्भातले अनेक व्हिडिओ तुम्हाला याच प्लेलिस्टवर पाहायला मिळतील. त्यामुळे जे विद्यार्थी CET एक्झामसाठी आणि B.Edसाठी स्पेशल करून जाणार असेल, ते जनरल CETमध्ये 2 वर्षाचं देत असतील एक्झाम किंवा ELCTसाठी देत असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारे रोडमॅप असणारा किंवा एक सजगता निर्माण करणारा जे काही व्हिडिओज आहे ते तुम्हाला प्लेलिस्टमध्ये पाहता येतील, CETची तयारी कशी करावी या संदर्भात. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा एक वार्तालाप किंवा चर्चा तुमच्यासोबत मला ही करायची आहे की आजकाल अनेक विद्यार्थी जे आहेत ते वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सला घेऊन CETचे फॉर्म भरत आहे. अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम हे येत आहे की काहींचे फक्त रजिस्ट्रेशन होत आहे आणि प्रोसीड टू ॲप्लिकेशन फॉर्म पुढे जात नाही. आता तो सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही अडचणींचा प्रॉब्लेम असेल, तो त्या ठिकाणी आपल्याला चेक करावा लागणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा. जोपर्यंत पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही भरत नाही किंवा फीस पूर्णपणे पेड करत नाही, तोपर्यंत तुमची CETची पूर्ण प्रोसिजर पूर्ण झालेली आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टींकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आपलं रजिस्ट्रेशन योग्य होतंय की नाही, आपण पूर्ण प्रिंटआउट काढून घेतोय की नाही, हे सर्व प्रोफेशनल कोर्सचे CET देणारे जेवढे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हे का घेणं गरजेचं आहे हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. जर रजिस्ट्रेशन करताना काही अडचणी निर्माण झाल्या आणि अडचणी निर्माण झाल्या किंवा तुमचं पूर्णपणे फॉर्म रजिस्ट्रेशन पूर्ण स्वीकारलं गेलं नाही किंवा त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या, ते एक प्रकारे तुम्हाला हॉल तिकीट सुद्धा काढता येत नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला घ्यायचे आहे, मात्र तत्पूर्वी एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की ही सर्व माहिती जी आहे, अपडेट जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं ही तुमची जबाबदारी आहे. कारण तुमच्या या अशा सबस्क्राईब करण्यामुळं किंवा बेल आयकॉन प्रेस करण्यामुळे आम्हाला एक प्रकारची काम करण्यासाठी आणखीन ऊर्जा आणि प्रेरणा या ठिकाणी मिळत राहते. दुसरा एक महत्त्वाचा भाग जो आहे, मी जसं म्हटलं की तुम्ही शेवटपर्यंत अर्ज भरलाय की नाही हे कन्फर्म करून त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आता स्पेशल आपण विचारात घेऊया B.Edच्या संदर्भात. आता B.Ed या ठिकाणी दिलेले आहेत, जे तुम्ही जर CET सेलच्या अभ्यास याच्या पॅटर्न पाहिलं, जर त्या सगळ्या शेड्यूलमध्ये जर पाहिलं तर एक गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल की B.Ed 4 वर्षाचंही आहे, B.Ed 3 वर्षाचंही आहे आणि B.Ed 2 वर्षाचंही आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी 2 वर्षाचं हे आहे. ज्या विद्यार्थ्यांना B.Ed आणि M.Ed पूर्ण करायचं असेल त्यांच्यासाठी 3 वर्षाचं आहे. जे विद्यार्थी 12वी नंतर B.Ed करू इच्छितात असे विद्यार्थी एक प्रकारे इंटिग्रेटेड कोर्सला सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकतात. हा जनरल त्या ठिकाणी भाग जो आहे तो त्या ठिकाणी दिलेला आहे. आता गृहीत धरा की CET सेलकडून आपल्याला काही अडचणी येतात काय किंवा सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल किंवा एक प्रकारे काही फॉर्म जो आहे व्यवस्थित फिलअप होत नाही आहे. या सगळ्या अडचणी जर दूर करायच्या असेल तर आपला लॉग इन ID आणि पासवर्ड जो आहे तो प्रॉपर त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, कारण तुमचं ॲप्लिकेशन एकाच आणि एकाच मेलवर आणि एकाच एक नंबरवर, मोबाईल नंबरवर त्या ठिकाणी पूर्ण होत असतो. अन्यथा तुम्हाला जर दुसरा फॉर्म भरायचा असेल तर एक प्रकारे तुम्हाला पुन्हा मेल ID आणि मोबाईल नंबर दुसरा त्या ठिकाणी वापरावा लागू शकतो. दुसरे एक महत्त्वाचे भाग आहे की जर अडचण आलीच असेल आणि ती जर सॉल्व्ह होत नसेल तर इन्फॉर्मेशन ब्राउझरवर जाणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी प्रॉपर माहिती पाहणं गरजेचं आहे. शिवाय हेल्प डेस्क जो आहे तो हेल्प डेस्कवर जर आपण CET सेलचे गेलो तर त्या ठिकाणी काही फोन नंबर्स दिलेले आहे. बरेच मुलांची तक्रार असते की कोणी फोन उचलत नाही, मात्र थोडासा प्रयत्न आणि एफर्ट्स करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. दुसरा एक महत्त्वाचा भाग असा आहे की तुम्हाला रिझर्वेशन किंवा क्वालिफिकेशन इतर अनेक गोष्टींसंदर्भात काही अडचणी असतील की मिनिमम आपल्याला पर्सेंटेज किती असायला हवं, आपण कोणत्या स्तरावर फॉर्म भरणं गरजेचं आहे, UG किंवा PG, या संदर्भातल्या काही अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही इन्फॉर्मेशन ब्राउझर जे आहे ते पाहणं गरजेचं आहे. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर तुमचा व्यवस्थित फॉर्म त्या ठिकाणी भरल्यानंतर एक मुख्य जबाबदारी तुमच्याकडे ती आहे की एक्झाम जो आहे CET सेलचा तर त्याचा पॅटर्न पाहणं गरजेचं आहे. स्पेशल जर आपण BA B.Edचा आपण जर विचार केला 2 वर्षाचा तर मेंटल ॲबिलिटी आहे, टीचर ॲप्टिट्यूड आहे, जनरल नॉलेज आहे, हे कशा प्रकारचे प्रश्न येतात. पुन्हा एकदा मी असं म्हणेल की याच चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये CETचा अभ्यास कसा करावा या संदर्भातले काही पॅटर्न दिलेले आहे. ते पॅटर्न किमान लक्षात घेतल्यानंतर किमान आपल्याला आयडिया त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते, येऊ शकते की कशा प्रकारचे प्रश्न असतात, आपण अभ्यास कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं पुस्तक वापरा, मात्र सिलेबसनुसार जाणं सुद्धा गरजेचं महत्त्वाचं आहे. जनरल CETच्या संदर्भात जसं मी म्हटलं मेंटल ॲबिलिटी किंवा टीचर ॲप्टिट्यूड किंवा जनरल नॉलेजच्या संदर्भातले प्रश्न असतात. तसं ELCTचा जर आपण विचार केला तर ELCTच्या संदर्भात काही ग्रामर त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे, पॅरेग्राफ कॉम्प्रहेन्शन त्या ठिकाणी गरजेचं आहे, ग्रामरचा जो सिलेबस आहे तो सिलेबस त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. तर आपल्याला काही गोष्टी त्या ठिकाणी कळू शकतात. अन्यथा परीक्षेसाठी जाणं आणि येणं ही प्रोसिजर न करता आपल्याला मार्क्स मिळवणं हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे, कारण आपलं जर मार्क असेल तरच आपल्याला उत्तम कॉलेज आणि चांगलं कॉलेज त्या ठिकाणी मिळू शकतं. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर वेगवेगळ्या एज्युकेशनल अपडेटसाठी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहितीसुद्धा ही पाठवा, हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मला परवानगी द्या, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.